नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i10 diesel diesel डिझेलमध्ये. तर डिझेलच्या गाड्या शक्यतो भेटत नाही आणि त्यातल्या त्यात i10, ते पण एवढ्या कडक कंडिशनमध्ये आणि नाशिकची पासिंग म्हणजे MH 15 आणि ते पण पहिल्या मालकाची गाडी, फर्स्ट ओनर, ते पण इंजन एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे लफडे नाही, जे आहे ते ओरिजिनल गाडी. असे ओरिजिनल गाड्या फार कमी येतात. आणि जर गाडी तुम्ही आता बघू राहिले आणि तुम्हाला जर आवडलेली आहे तर तुम्हाला खूप लवकर यावं लागणार आहे, कारण तुम्ही लवकर आले, बसले, पहिल्या बैठकीत आपलं दोन शब्दात आपण व्यवहार करून टाकू आणि विषय फायनल करून टाकू. लोन पाहिजे तर लोन पण देऊ आपण तुम्हाला 4 लाख रुपये याच्यावरती. आधार card, PAN card, bank passbook, 6 check, 2 photo, light bill, हे सगळे कागदपत्र लागतील आणि सिबिल चांगलं लागल. फाटेल असेल तर तिकडंच उलथं पालथं होऊन पडून जा तुम्ही, कारण यायची गरज नाही. कॅश असेल तर बिंदास या नोटा घेऊन, काही अडचण नाही, तुमचं हार्दिक स्वागत आहे. त्याच्यानंतर जे आहे ते गाडी ओरिजिनल असते आपल्याकडं, लाली पावडर काय आपण करीत बसत नाही, जे आहे ते ओरिजिनल गाड्या देतो. तर त्याच्यामुळं एक्सचेंजची पण सुविधा आपल्याकडं. आपलं शोरूम नेवाशाला आहे, पावन गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या समोर. गाड्यांचा ऊत आलेला आहे. ह्या चॅनलवरती वर खाली बघा तुम्ही, 30-40 गाड्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. काही नाही तर कमीत कमी डोक्यात आयडिया तरी येऊन जाईन कुठली गाडी केवढ्याला मिळते, काय होतं. याच्यात सगळ्या फॅसिलिटी, गिअर बीर, इंजन बिंजन एकदम कडक आहे. स्टेअरिंगमध्ये गाणे वाजतेत, एअरबॅग आहे गाडीला, कुशन एकदम टाईट आहे, गाडी एकदम ओरिजिनल टू ओरिजिनल आहे आणि MH 15 आहे. मेन म्हणजे आपल्या इकडची पासिंग आहे, कोणतेही पोलीसवाले शक्यतो हात करत नाही आपल्या इकडची पासिंग असल्यावर. हे बघा, EC मागच्याला बी आहे, मागं बी गार होऊन जाईन. लवकर या फोन करून.